नमस्कार. मागे आम्ही दिवाळी पहाटेसाठी तयारी करत होतो मी रचलेल्या भारुडाबद्दल, भारुडाची. आणि मग नंतर तो गोंधळ झाला, मी तो घातला. त्याच वेळेला माझी जी मैत्रीण आली होती चारुशीला, तिने आहे ना तिने केलेलं, तिने रचलेलं भारूड मला ऐकवलं. म्हणजे त्यावेळेला अगदी अचानक, म्हणजे तिने लिहून वगैरे काय आणलं नाही, मला जसं जमेल तसं मी करते म्हणून तिने ते मला ऐकवलं. मला खूप आवडलं, तर ते तुम्हाला मी ऐकवते. हां.
नमस्कार मंडळी, मी आज भारूड सादर करत आहे. हे भारूड आहे सध्याच्या विषयाला अनुसरून. अहो, प्रत्येक घरात दोघं दोघं कमवतायत, प्रत्येकाला सहा सहा आकडी पगार आहे, भरपूर पैसे कमवतात, पण कोणाची दानत म्हणलं तर नाही आहे. कुणी असं मांडलं की आम्हाला 1000 रुपये द्या तर कोणी देणार नाही. ज्यांना गरज आहे त्यांना सुद्धा देणार नाही, कारण त्यांचाच खर्च एवढा असतो ना की त्यांना कितीही दिलं तरी कमीच पडतं. ह्याच्यावर हे आहे. तर मंडळी, दानधर्म करायला पाहिजे, सत्कर्म करायला पाहिजे. नेहमीच म्हणता फुरसत नाही दानधर्माला आणि सत्कर्माला, हो हो हो. तिथं काय सांगाल देवाला, हो तिथं काय सांगाल देवाला, तिथं काय सांगाल देवाला, हो तिथं काय सांगाल देवाला, हो. धन हे जमवणी कवडी कवडी, धन हे जमवणी कवडी कवडी. अहो, मी संसार फार काटकसरीने केलाय. कवडी कवडी जमवून बांधून ठेवलंय घरदार माडी, बांधून ठेवलंय घरदार माडी. अहो, मला दोन मुलं आहेत ना, मग प्रत्येकाला दोन दोन घरं, फ्लॅट आहेत आणि चार चार गाड्या आहेत. प्रत्येकाला दोन गाड्या आहेत, त्याला दोन गाड्या आणि पुन्हा आम्हाला एक पाचवी गाडी. घर हे धन हे जमवणी कवडी कवडी, बांधून ठेवलंय घरदार माडी. शेवटी न जाणे वाटेला, हो तिथं काय सांगाल देवाला, तिथं काय सांगाल देवाला, हो तिथं काय सांगाल देवाला. एवढं सगळं जरी कमवलं असलं ना तरी आपल्याला शेवटी काही बरोबर येणार नाही बरं का. म्हणून म्हटले, शेवटी न जाणे वाटेला, हो तिथं काय सांगाल देवाला, हो. नाही केलं तीर्थ स्नान, का म्हणून विचारा की, नाही केलं तीर्थ स्नान, घरदार बसले हो घेऊन, घरदार बसले हो घेऊन. अहो, तीर्थस्नानाला गेले आणि इकडं चोरांनी सगळं लुटलं, म्हणजे आमच्याकडं सिक्युरिटी नाही आहे, त्यामुळं कोण रक्षण करणार? चोर आहे तर किती होतात तुम्हाला माहिती आहे. म्हणून मी काय तीर्थस्नानाला गेले नाही आणि त्यामुळं घरातच आपलं राहिले. पाणी न पाजले दुबळ्याला हो, तिथं काय सांगाल देवाला, तिथं काय सांगाल देवाला हो, तिथं काय सांगाल देवाला. तुम्ही म्हणाल की पाणी सुद्धा पाजलं नाही का? अहो, पाण्याला म्हणलं तर आमच्याकडं मीटर आहे, त्यामुळं पाणी जास्त दिलं तर मीटरचं बिल जास्त होतं ना, म्हणून मी काही पाणी देत नाही. मग पाणी नाही देत तर बाकीचं तर प्रश्नच येत नाही काय देण्याचा. तिथं काय सांगाल देवाला हो, तिथं काय सांगाल देवाला, तिथं काय सांगाल देवाला हो, तिथं काय सांगाल देवाला. नाही विचारलं जिजावा भावा. अहो, मला 5 जावा आहेत. तुम्ही म्हणाल आमची काळची मोठी फॅमिली आहे आणि त्यामुळे आमच्या ती शेती आहे ना, त्याच्या म्हणजे इतके भांडणं झाले की कोणी कुणाला विचारत नाही. नाही विचारलं जावा भावा, करीत राहिले हेवा दावा, करीत राहिले. त्यांच्याकडं 6 गाड्या, त्यांच्याकडं 5 गाड्या असतील तर माझ्याकडं 6वी असावी ती गाडी. आणि भाऊ म्हणलं तर तुम्हाला, मला 3 भाऊ आहेत आणि मी एकटीच आहे बरं का, पण माझं कुणाशी पटत नाही आणि त्या भावांचं पण माझ्याशी पटत नाही, त्यामुळं आम्ही कोणी कोणाकडं जात नाही. नाही विचारलं जावा भावा, करीत राहिले हेवा दावा. पाप मी बांधलंय पदराला हो, तिथं काय सांगाल देवाला, सांगा देवाला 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 हो, तिथं काय सांगाल देवाला हो. मंडळी, आता मी तुम्हाला सांगते, दानधर्म केलाच पाहिजे. दानधर्म सुद्धा पुष्कळ प्रकार आहेत बरं का. अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. नंतर भूदान, ज्यांच्याकडे जमिनी आहे त्यांनी भूदान करावं. संपत्तीदान किंवा पैसा, ज्याला गरज आहे गरजवंताला जरूर पैसे द्यावेत, म्हणजे पैसा. आणि अवयवदान पण करता येतं. अवयव म्हणजे नेत्रदान, किडनी रोपण, कुठं काय काय आता बरेच प्रकार निघालेत, ते अवयवदान. नंतर म्हणलं तर रक्तदान. अहो रक्तदान सुद्धा आपण तब्येत चांगली फिट असेल तरच रक्त देता येतं, नाहीतर देता येत नाही. आता आपल्या म्हाताऱ्या माणसांना रक्त द्यावं लागतं, रक्त घ्यावं लागतं. रक्त तर देऊच शकत नाही, पण रक्त मात्र घ्यावं लागतं. आणि शेवटी देहदान. देहदान आपल्या मृत्यूपत्रावर लिहून ठेवायचं की मला देहदान करायचं. असे हे दानाचे वेगवेगळे प्रकार आहेत. तर नाथ महाराज, त्यांचे आजोबा भानुदास महाराज, ते म्हणतात, भानुदास हा न्याय देई, सद्गुरु आठवा आपुल्या हृदयी. भानुदास हा न्याय देई, सद्गुरु आठवा आपुल्या हृदयी. संताला शरण जावे, काय ते जावे संताला हो, तिथं काय सांगाल देवाला, देवाला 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 हो, तिथं काय सांगाल देवाला, देवाला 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 हो, तिथं काय सांगाल देवाला हो.